आत्ता चालू आहे. शिवड्या काय करते? कुत्रे भुकते आमच्यावर. कुत्रे भुकते, लय दिवसातून पाहिलं त्यांनी. बाबांनी डोंगर मांडलाय बघ इथं खेळायला.
काल दिवस नाही काय इकडे राहू ना असं करा, झेंडा झेंडा बंधन गेलं. चालू होते झेंडा बंधन तिकडे.
दिदू झोपले होते का? दे आवाज दे तिकडं, गोटू दादा पाठीमागे.
बोलतो ना, ते बोलतो ना खेळायला. हा, ते पाहिलंच नाही वाटतं.
त्यांनी पाहिलं होतं मग असे.
हा? कुठं लावून घे चांगलं. तिथं मग खेळा. कुठं? तिथे गंज खेळायचं.
डोंगर कोरायचे,
डोंगर कोरायचा.
घर बांधायचंय त्याला, बिल्डिंग बांधा.
आणि तुमच्या गावात.
तर इथे ना शिव गावाला आले का आप्पांच्या माग मागच असतो, कारण की आप्पांना पण खूप आनंद होतो शिव आल्यावरती आणि शिवला पण खूप छान वाटतं गावाकडं आल्यावरती, त्याला फ्री वातावरण भेटतं. आणि हे जे दोन मुलं आहे ते माझ्या लहान्या जाऊबाईची मुलं आहे. तर लहाने दीर आणि लहाने जाऊ इथंच राहते आणि शक्यतो ते कसे मेंढ्यांकडे वगैरे असतात, त्यामुळे ते काही शक्यतो कॅमेऱ्याच्या समोर कॅप्चर होत नाही. आणि शिवचं असं आहे, गावाला निघालं की त्याचे खेळण्या JCB truck आणि टेम्पो ते बरोबरच घेऊन फिरत असतो. कुठे पण जा त्याच्याबरोबर त्या खेळण्या असतातच. एक वेळेस त्याचे कपडे नाही घेतले तरी चालन, त्याचं सामान नाही घेतलं तरी चालन, पण त्याचे खेळणे पहिलं बॅगमध्ये टाकावं लागतं. आणि हे जे खेळणे आहे ना तेच त्याचे जास्त फेवरेट आहे, JCB वगैरे. आणि त्याला इतका म्हणजे JCB truck वगैरे डंपर त्याचं इतकं नाद लागलेला आहे ना, तो तेच खेळणे खेळत असतो. तर आता आम्ही दुपारीच आलो होतो आणि आता 4 वाजले, उद्याच जाणार आहे, कारण की मिस्टरांना सुट्टी नाही. हो की नाही? मिस्टरांना 5 दिवस सुट्ट्या घेतल्या, एक सुट्टी घेते का एक्स्ट्राची?
ते काढून देते ना, ते म्हणते तू येऊच नको बाबा आता. लय सुट्ट्या झाल्या घेण्या देण्याची.
हां हां, तुम्हाला मी म्हणले होते गुरुवारी चला, तुम्ही ऐकलंच नाही माझं. नंतर शुक्रवारी एक दिवस कामाला गेले असते तुम्ही.
हा मग.
नाही ते एकाच दिवसाचं वर्क फ्रॉम होम घ्यायचं ना, एक बी दिवसाचं देत नव्हते का?
अरे काय ते डोकं लावते घेण्या देण्याचं.
तू वल्लेच कशाला गेले कपडे? हा
पप्पा कुठे आहे?
तिकडे.
पप्पा
तू वल्ले का केले कपडे?
कपडे घाल इथे ये. मला कपडे घालायला ना.
तू कपडे वल्ले का केले पण? मोटर गेलता ना पाणी खेळायला, कशाला?
मला ते ते मातीत पाणी, घासात पाणी टाकत होते नाही.
वाय घासात पाणी टाकायचं होतं.
पाणी द्यायला गेलता का?
ते मला
बाबाला आंबा धुऊ लाग ना. इथं बसस तर आंबा धुऊ लाग.
नाही.
आंबाला पाणी पाजलं?
हं?
आंबाला पाणी पाजलं?
नाही.
मग?
मी पाणी खेळत होती ते.
कशाला?
दादा आणि काय ते कपे.
कालचे कप्पे.
पाणी कपे.
तुमच्या बैल आहे का दीदी? नाही. सोनू होता ना तुमचं सोनू?
नाही, मी
तुमचं सोनू कुठं गेला? तुमचा ढवळा बैल सोनू
मासे.
आहे ना?
खाली.
मग?
टाके पाल गेले.
हा का? मेंढ्या कुठे गेल्या?
टाके.
वडीला.
हा.
की काप काप.
वड्याला कुठं हो? वडा कुठं?
आपलं येताना लागत नाही.
परत येत्या का संध्याकाळी?
हम्म.
जा पा नानाकडे जा, चप्पल घाल.
नाही तिकडे जा.
घाल चप्पल, जा नानाकडं.
जा बाबाला घेऊन जा.
जा रे. ए दीदी, गोटे आ दीदी.
जा तसं जा. मला फिरून जा. त्यांचे बकरं पाहून या, मेंढ्या पाहून ये, शेळ्या.
मी येऊ तुमच्या बरोबर?
हा, ये.
बाय. तुम्हाला आजीने कुरकुरे दाखवले.
खालून टाक खाऊ.
तो संपला आता त्या वाट्या.
मी खाणार.
वाट्या किती मार्क पडले पेपरला? किती सांग ना.
दोन.
2 मार्क पडले. आणि तू तुला तिला 1 मार्क पडला. आणि हे काय अभ्यास केलाय मग भिंतीवर? अहो बाबा बाबा बाबा, एवढा अभ्यास केलाय, पेपरला तुझं यायचं नाही, 5 तरी मार्क पडले असते.
गाडी कुठे आहे? गाडी ही तुमची का?
आम्ही बदलून घेतली आता.
बदलून घेतली का आता? ही मला का आता?
नाही, मला
नाही. ही
तुमची नाही, आमचे नाही ते.
आता आपण हे गाडीवर जायचंय बाबाच्या, ती राहून द्यायची तर आपण बाबाची घेऊन जाऊ.
नाही ना.
बाबाला लागते नाही तर गवत आणायला.
मला बरं का?
नाही.
ही तुला?
नाही.
नाही नाही का? बदली करून घेऊ आपण. हा? हा?
झोपडी मी आम्ही आम्ही यनी यशोधले होते गाडी.
दुपारी आम्ही याच्यात गाडीवर गेलतो. कुठे गेलता?
आई आमशीचे पप्पा घरी तो का?
पप्पा घरी चालता.
पप्पा पाय पाय चालून टेंगी सुटी.
हा.
पाय पाय चालून टेंगी सुटी.
पाय पाय चालून ट्रेन भेटते का?
हा.
कुठं भेटते?
पप्पाची गाडी घेऊन आली. मला खेळता नाही.
नाही का?
थोडंसं खेळता आहे.
हम्म.
मला खिशात पडून जातो.
त्याच्या खिशातून पैसे पडून जाते, तुमच्या खिशात घ्या.
ते नकली ना रे, नकली चालत नाही ते, चालत नाही ते.
चालते.
नाही चालते ते.
तर सासरी राहून झाल्याच्या नंतर आता दुसऱ्या दिवशी आम्ही पुण्याला निघालो होतो आणि इथे सासूबाईंनी शेतामधून भाजीपाला घेऊन आले होते, मिरच्या, पालक वगैरे, शेपू. आणि इथे धने नीट करते, म्हणजे पाखडते आहे, त्याच्यात थोडे खडे वगैरे होते त्यामुळे. आणि घरचे धने येते. तर आम्ही बाईकवरच जाणार होतो, त्यामुळे मग आम्ही जास्त काही सामान न्यायचं म्हणलं की कंटाळा येतो बाईकवरती. आणि थोडंसं आम्ही कानगडच करत होतो की नको एवढं सामान, तरी पण सासूबाईंनी भरपूर सामान दिलं, अंडे वगैरे, भाजीपाला. आणि अंडी आम्ही यायचं होतं म्हणून आधीपासूनच म्हणजे त्यांनी जमा करून ठेवले शिवसाठी आणि माऊ छोट्यासाठी. आणि ते भरपूर त्यांनी बऱ्यापैकी देतच होते. माझ्या सासूबाईंना असं प्रत्येक वस्तू द्यावीशी वाटते, पण बाईकवर नेणं एवढं पॉसिबल नसतं, त्यामुळे आम्ही काही जास्त नाही आणलं. आणि ते शिवला दूध पण देते आहे बॉटलमध्ये भरून, कारण की त्यांचं म्हणणं आहे गेल्या गेल्या कसं दूध वगैरे शिवसाठी, त्यामुळे. आणि थोडंसं पावसाचं वातावरण होतं निघताना. नाही ना, काय आपल्याकडे आहे. घे ना, आजी देते. घ्यायचे हो. धरू लागू. आम्ही चाललो पुण्याला.
सामान आली.
ते इथंच ठेव, आजीसाठी ठेवलंय ते. तू थांबणार नाही तर? सगळं सामान कशाला घेऊ? तू बाबाला बाय केला, पप्पी दिली नाही ग? वाटाणा काय? थांबायचं, थांबायचं आजचे दिवस. घेऊन जाऊ का? घेऊन जाऊ, घेऊन जाऊ. बरं, आम्ही घेऊन जातो हा.
सामान गुंडा.
आम्ही घेऊन जातो हा.
सामान गुंडा.
हा, आजीने एवढी पिशवी भरून दिली. हम्म?
ये ये.
ही सर्विस मी टाकते.
JCB truck ठेवला इथंच.
कुठं?
इथं गोट्या दादाला खेळायला. दूध आणलं बघा आजी, दूध आणलं शिवल प्यायला दूध रस्त्याने.
कोणची घ्यायची मला सांग.
काही बांधा.
ही घ्यायची.
उपरणं बांध नाही ते.
हा.
ते उपर नाही ना, काढून घेईन बा, कानाला बांध त्याच्या.
त्याला नाही
पकड एक, पकड लवकर, पकड पकड.
त्याच्यामुळे नाटक करत आहे.
चाल म्हणलं. ते पाणी भरायचं, पाणी भरायचे नळ्या न्यायच्या होत्या ना.
काय काय नाही.
जा तुम्ही, त्याला नाही यायचं, जाऊ जा तुम्ही.
चला.
चला तुम्ही जा, जा तुम्ही. त्यांना नाही यायचं.
आता जस्ट आलोय इथं सुरेखा ताई.
चहा पाणी पिऊन झालाय.
चहा चहा पाणी पिऊन झालाय, चहा पेलोय.
नाही. आणि जेवण करा म्हणते तर ती जेवण करत नाही.
नाही, मिरगावरून लवकर निघालो होतो, आता थोड्या वेळाने इथून निघायचं आहे आणि थेट पुण्याला जाऊन पोहोचायचं आहे.
थेट पुण्याला चालले म्हणा मी आता.
तर ना मिस्टरांनी एक झोप घेतली आता. शिवड्याचं काय चाललंय?
ती पाहते बटणं.
तर आता आम्ही निघालोय गाडीवरती आणि इकडं सुरेखा ताईकडून थोडस बॉटल भरून घेतोय आम्ही. काय पाहिजे तुला?
मिसळपाव असेल तेवढी मिसळपाव.
मिसळ पाव पाहिजे त्याला.
एवढी मिसळपाव खाशील ना तू?
ऑर्डर काय येणार आहे?
येईल ना आता, येईल.
पाठ दुखून आले बसून बसून.
स्पेशल चहा.
काळा चाय, स्पेशल काळा चहा. का खायचं? पाव खाय. नीट नेटकं नाही पाडू नको. थांब जा पण इथले.